नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते, हर हर महादेव. तारकासुराचा वध केल्यानंतर त्याच्या तीन पुत्रांना प्रचंड राग आला होता आणि या आपल्या पित्याच्या मृत्यूचा बदला घ्यायचा हे त्याच्या तीन पुत्रांनी ठरवलं होतं. मग या तीनही पुत्रांनी मिळून मोठी तपश्चर्या केली. मग तारकाक्ष, विद्युतमाली, कमलाक्ष यांनी मिळून ब्रह्मदेवाला एक वरदान मागितलं, अमरत्वाचं. ब्रह्मदेव म्हणाले, अजर अमर होणं कोणाला शक्य नाही. जो जन्माला आलाय, ज्याचा जन्म झालाय, त्याचं मरण अटळ आहे. मग ते म्हणाले, किमान असं तरी करा की आम्ही खूप सुरक्षित राहिलं पाहिजे, आम्ही असं हरलं नाही पाहिजे, आम्हाला अजेय झालं पाहिजे, आम्ही असं काहीतरी करा. मग ब्रह्मदेवाने त्यांना तसं वरदान दिलं. ते म्हणाले, चला ठीक आहे. मग या तिघांची तीन पुरं वसवण्यात आली, एक सुवर्ण, एक रजत आणि एक लोह. अशा तीन नगरांची निर्मिती विश्वकर्मांच्याकडून ब्रह्मदेवानं करून घेतली. आता या तीन नगराच्या निर्मितीनंतर, म्हणजे ही अशी नगरं होती की या नगरात कोणी प्रवेश करू शकत नव्हतं, त्याला पराभूत करू शकत नव्हतं, त्या नगराचा विनाश कोणी करू शकत नव्हतं. आणि या नगरामध्ये अगदी अभेद्य अशा तटबंदीत हे तीनही ह्याचे पुत्र, तारकासुराचे पुत्र अगदी आरामात राहत होते. जेव्हा आपण अभेद्य आहोत, आपण अजिंक्य आहोत याची खात्री त्यांना पटू लागते, तेव्हा ते आपल्या मूळ पदावर येतात. लक्षात घ्या, दुष्ट माणसांना मिळालेला आशीर्वाद, मिळालेली शक्ती हे ते दुष्ट कामासाठीच वापरत असतात. म्हणजे एखाद्या वाईट प्रवृत्तीच्या माणसाला धन दिलं तर तो काय करील? ती आपल्याकडे एक गोष्ट सांगितली जाते ना, की एका भिकाऱ्याला विचारलं, तुला 1 कोटीची लॉटरी लागली तर काय करशील?
तो म्हणाला, 1 कोटीची लॉटरी लागली तर मी एक आलिशान कार घेईल. ते म्हणाले, कार घेऊन काय करशील? तो म्हणाला, कार घेऊन खूप दूरदूरपर्यंत जाईन आणि तिथं बसून भीक मागेन. भीक मागण्याची सवय जात नाही ना, कार मिळाली तरीही. अशीच त्या नेपाळी व्यक्तीबाबत जे येतात वॉचमन म्हणून, त्यांच्याबाबतची कथा सांगितली जाते. ते म्हणाले, तुला 1 कोटीची लॉटरी लागली तर काय करशील? तो म्हणाला, शाबजी मी एक मोठं घर बांधणार. अरे घर बांधून काय करशील? नाही म्हणले, बंगल्याच्या बाहेर वॉचमन म्हणून राहील. म्हणजे स्वतःचा बंगला बांधेल, बंगल्याच्या बाहेर वॉचमन म्हणून राहील. भीक मागायला जाईन. ही त्या त्या माणसाची प्रवृत्ती असते. दुष्टांचंही असंच असतं. दुष्टांच्या हातामध्ये शक्ती आली, बळ आलं की ते ती शक्ती बळ मिळेपर्यंत विनम्र असतात आणि एकदा का ती शक्ती मिळाली की तो विनम्रपणा विसरून जातात. कधी कधी अतिनम्र माणसं नम्री असतात हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे जो संधी मिळेपर्यंत नम्रपणा दाखवतोय तो नम्रीच असतो आणि आपला नम्रीपणा अस्सलपणे दाखवून देत असतो. ब्रह्मदेवानी या तीनही पुत्रांना एकाला सुवर्णनगरी, एकाला रजतनगरी तर एकाला लोहनगरी स्थापन करून दिली आहे आणि या नगरींना प्रचंड शक्ती बहाल केलेली आहे. म्हणजे कोणाच्याही हातून युद्धात यांचा पराभव होणार नाही हे नक्की केलंय. मग आता एवढी सगळी शक्ती मिळेपर्यंत विनम्रपणे असलेले तारकासुराचे हे तीनही पुत्र आता माजलेत, आता माजलेत. त्यामुळं शक्ती कोणाला द्यायची हे ठरवायचं बरं का, नेहमी लक्षात ठेवायचं. शक्ती कोणाला दिली पाहिजे, बळ कोणाला दिलं पाहिजे, धन कोणाच्या हातामध्ये दिलं पाहिजे हे लक्षात ठेवायचं. ज्याला हे भान राहत नाही ना ते गडबड करून घेतात. आपल्याकडे अशा अनेक संघटना असतात ज्या धन मिळेपर्यंत खूप चांगलं काम करतो असं सांगतात आणि धन मिळाल्यानंतर काय करतात ते सगळ्या जगाला ठाऊक आहे. तसं हे तीनही पुत्र तारकाचे अत्यंत माजल्यासारखं वागू लागले. आपल्या नगराला कोणी पराभूत करू शकत नाही, आपल्याला कोणी पराभूत करू शकत नाही हे लक्षात आल्यावर त्यांनी थेट देवांच्या नगरावरतीच आक्रमणाला सुरुवात केली. म्हणजे जे पित्यानं केलं होतं ते तीन तीन पुत्रांनी सुरुवात केली, कारण यांचा हेतूच आपल्या पित्याच्या मृत्यूचा बदला घेणे हा होता. त्यामुळे मग पुन्हा इंद्रलोकावर हल्ला कर, याच्यावर हल्ला कर, हे प्रकार सुरू झाले. आता तर काय शक्तीच मिळालेली होती. या तीनही नगरामध्ये अधर्माचा विस्तार होऊ लागला, अधर्माचं वर्तन होऊ लागलं.
जेव्हा अधर्माचं वर्तन होऊ लागलं तेव्हा सगळे देव पुन्हा ब्रह्मदेवाकडे गेले. म्हणाले, ब्रह्मदेवा काहीतरी करा आणि याचा नायनाट करा. ब्रह्मदेव म्हणाले, हे बघा, मी त्यांच्या तपश्चर्येला वरदान दिलेलं आहे. जो जो कोणी तप करेल, साधना करेल, भक्ती करेल, त्याला त्याला त्याच्या भक्तीचं फळ देणं हा नियम आहे. जर असं फळ मिळालं नाही तर उद्या लोकांचा भक्तीवरचा विश्वास उडून जाईल. भक्तीवरचा विश्वास उडून जाऊ नये म्हणून ती दुष्टाने केली तरीही त्याला त्याचं फळ मला द्यावं लागेल. आता ब्रह्मदेवाचंही खरं होतं, कारण देवा एवढं तुझं करतो, एवढी का रे आम्हाला शिक्षा, देवाचं करून असं का, असं आपल्याला वाटत असतं. ज्यांना ज्यांना हे असं वाटतं ना त्यांनी हे लक्षात ठेवायचं, भक्ती सुद्धा, तपश्चर्या सुद्धा, साधना सुद्धा अनन्य भावाने करायची असते, फळ मिळतं. म्हणजे उगा रुपयात अभिषेकाची दक्षिणा मोजून एवढ्या रुपयाचा अभिषेक केला म्हणून मला एवढ्याचं पुण्य मिळालं पाहिजे, त्याला पुण्य म्हणत नाहीत. देवालयात लावलेल्या गर्भगृहातल्या फरशीला फरशी इतकंच आपलं नाव लावलं तर त्याला पुण्य मिळत नाही. छटाकभर रंगकाम करून किलोभराचं नाव आपलं त्या मंदिराच्या बाहेर लिहिणं आणि यांच्या देणगीतून रंगकाम करण्यात आलं असले प्रकार केल्याने देवाची प्राप्ती होत नसते, भक्ती नसते त्याला म्हणत. त्याला व्यापार म्हणतात, आपल्या नावाची प्रसिद्धी करणं म्हणतात. आणि असं करून कुणाला फळ मिळेल असं शक्य नाही. तपश्चर्या करून फळाची अपेक्षा असेल ना तर सरळ सरळ त्या दैत्याच्या पुत्राचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा, त्याच्याप्रमाणे तपश्चर्या केली की फळ मिळतं. ब्रह्मदेव म्हणतात मी काही करणार नाही, तुम्ही विष्णूकडे जा. विष्णूकडे जातात, विष्णू म्हणतात ब्रह्मदेवानी वरदान दिलंय, ते शिवाचे भक्त आहेत, मला शक्य नाही, मी काही करणार नाही. ते शिवाकडे जातात, शिव म्हणतात जो भक्ती करतोय त्याच्यावर मी वार करणार नाही. आता देवांच्या समोर मोठी समस्या आहे, काय करायचं? या तीन पुत्रांना तर मारलं पाहिजे, यांची नगरं तर संपली पाहिजेत, मग करायचं काय करायचं हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. मग देवांना सुचतं, ते म्हणतात हे महादेवा, या तारकाच्या तीनही पुत्रांनी आपल्या नगरामध्ये भक्तिमार्ग सोडून अधर्माचाच वावर सुरू केलेला आहे. तिथे सगळे मातलेले दैत्य सज्जनांना त्रास देत आहेत. म्हणजे तो तुमचा भक्त आहे आणि भक्तिमार्गावर असणाऱ्याला तुम्ही त्रास देणार नाहीत, काही करणार नाहीत, हे खरं आहे. पण या लोकांनी अधर्माचं राज्य सुरू करून जे सज्जनांना त्रास देत आहेत, तुमच्या भक्तांना त्रास देत आहेत, अशा राक्षसांसोबत तुम्ही काय करणार?
महादेव म्हणाले, असं आहे, भक्तांना त्रास होतोय, ठीक आहे, तुम्ही आता अगदी निश्चिंत राहा, निवांत राहा, मी या तारकाच्या तीनही पुत्रांच्या नगराचा खात्माच करतो. भगवान शिवानी वरदान देऊन आपल्या पाशुपतास्त्राला पाचारण केलंय आणि त्या पाशुपतास्त्राला आज्ञा दिली आहे की तारकाच्या तीनही पुत्राच्या नगरांचं संपून गेले पाहिजेत, नष्ट झाले पाहिजेत, जळून खाक झाले पाहिजेत. आता यांना तर खात्री आहे या तीनही पुत्रांना की आपल्या नगराचं काही होणार नाहीये. भगवान शिवानी देवतांच्या प्रार्थनांचा स्वीकार करून, सज्जनांना त्रास होतोय हे मान्य करून तारकाच्या पुत्राच्या तीनही नगरावरती पाशुपतास्त्र सोडलंय आणि या पाशुपतास्त्राच्या प्रभावानं तारकासुराची तीनही नगरं भस्मसात झालेली आहे. अशा भस्मसात झालेल्या नगरांच्या मध्ये या तीनही पुत्रांचा अंत होत असताना या पुत्रांनी शिवाला जी विनंती केली आहे ती फार सुरेख आहे. ते म्हणतात, हे शिव, तुमच्या अस्त्राच्या शक्तीने आम्ही आज संपत आहोत, पण पुन्हा जेव्हा जन्माला येऊ तेव्हा असे राक्षस म्हणून, अधर्मी म्हणून जन्माला घालू नका, तर पुन्हा जन्माला घालताना आम्हाला तुमचे भक्त म्हणून जन्माला येण्याची वरदान द्या. शिवही तथास्तु म्हणतात आणि देवाला अडचणीच्या ठरणाऱ्या या तीनही पुत्रांच्या नगराचा खात्मा होतो. नमः पार्वती पते, हर हर महादेव.